शांते, काय चालू आहे दोघी मायलेकीचं? काय करू राहिल्या कुठल्या गोष्टी? मी काय सांगतो ते ऐक पहिले.
काय हो, आम्ही का नाही का चुगल्या करणारे दिसू राहिलं तुम्हाला? काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना. जेवले होते ना तुम्ही, गेले कोण ना वावरात? काय आले डबल वापस आमचं डोकं खाले?
तुमचं डोकं खाले नाही, ते श्रद्धाले पाहुणे येऊन राहिले. माझ्या मित्राचा फोन आला होता, पाहुणे येऊन राहिले, तिले पाहिले म्हणते थोड्या वेळात येणार आहेत, म्हणून मी वापस आलो.
अहो माय पाहुणे पाहुणे कसे काय हो? माई पोरगी का लग्नाला बी आली का? हा, तिचं का लग्न बी करून टाकता का इतक्या लवकर तुम्ही? कोणा सांगितलं तुम्हाला पाहुणे बोलावायचं?
लग्नाला आली का म्हणजे ते तीस वर्षाची झाली ना, तिचं काय पस्तीस वर्षाचं झाल्यावर करतं का काय लग्न? आपले तर वयातच झाले होते ना सोळाव्या अठराव्या वर्षी, मग बरोबर वय झालं तिचं. आता पाहुणे येऊन राहिले, तयारी करा तुम्ही. हा हा श्रद्धे, तू बी ऐकू राहिली मुकाट्यानं, चांगले कपडे गिपडे घालून यायचं ते. हा जरा माणुसकीत कपडे घालजो आणि ते जरा लिपस्टिक कमी लावजो. हा नाही ते डोळे काय भोर करून येशील नाही तर.
पप्पा, कपडे म्हणजे मी चांगलेच कपडे घालत असते, मी काय जीन्स टॉपच घालत असते, मी तर काही दुसरे वेगळे कपडे घालतच नाही. आणि राहिला मेकअपचं तर मी तर मेकअप करतच नाही. मी काय फक्त फेअर अँड लवली लावते, सनस्क्रीन लावते, प्रायमर लावते आणि फाउंडेशन लावते आणि मी हायलायटर लावते आणि पॅनकेक पावडर लावते, लिपस्टिक लावते, काजळ लावते, मस्करा लावते आणि आयलॅशेस लावते. बाकी तर काही मी जास्त मेकअप करत नाही, थोडासाच तर माझा मेकअप असतो.
बस झालं ते, कोणता पॅनकेक आहे आणि कोणता पावडर आहे तर कर आतापासून सुरू. म्हणजे कसं की ते पाहुणे लोक पुरणारच आहे तुझे दोन चार घंटे पाहुणे निघाले तिथून. तुम्ही करा लवकर दोघी मायलकी काय आहे तुमचं तर. राम राम हो पाहुणे मंडळी, राम राम.
राम राम.
राम राम. या या, बसा बसा. काही त्रास तर नाही झाला ना याच्या वेळेस? त्रास कायचा होणार आहे, बी एम डब्ल्यू चार चाकीत आलो ना आम्ही. पार्टी दमदार आहे वाटते पार्टी. अरे पार्टीला कशी सोय घ्यायला लागेल जरा शिकीची. हो हो, बी एम डब्ल्यू म्हटल्यावर काय त्रास होणार आहे मग काय बाप्पा, आरामातच आले तुम्ही. हा तुकारामचा फोन आला होता मले, तो मला म्हणत जाय पोरगा आहे चांगला, दमदार पार्टी आहे म्हणे. मग म्हटलं काही हरकत नाही, घेऊन ये पोराले, आपली बी पोरगी लग्नाची आहे, दाखवून देऊ. ओ आबा, आपण कायच्यासाठी आलो इथं? चहा पाण्यासाठी नाही बरं. पोरीले बोलावं लावा यायले लवकर, पोरीले बोलावं लावा, मला पाहायची आहे पोरगी कशी आहे तर.
दम पकड पिंट्या जरासा, येतेच ना आता, जरा चहा नाश्ता होईल आणि मग येईल पोरगी.
मस्त जमवलं शांताराम, तो चांगलं बांधलं घरगीर. बापा एवढी जाडी पोरगी, हे तर माया पिंट्याचा ज्यूस घेऊन घेईल. नाही हो आबा, चालते मले, जाडी असली तर काय झालं, आपल्या घरी किती कामं आहे, बातच बारीक होईल ती एका महिन्यात आपल्या घरी आली की. दम पकड पिंट्या, वहिनी आहे ते माली.
माय बाई, मी आता बी इतकी चांगली दिसतो का हो? येईनच मला पोरगी समजलं.
याच्या गोळ्या सरल्या वाटते पाहुणे याच्या सत्तर वर्षाच्या बाईले म्हणते पोरगी आहे का हे, बायको आहे माहिती आहे. शांते, तू कोण आली हो चहा घेऊन? श्रद्धाले कोण नाही पाठवलं? श्रद्धाले पाठवायचं होतं.
श्रद्धा तयारी करून राहिली होती, म्हटलं तोपर्यंत चहा पाणी होते.
तयारीचं काय आहे, आपल्याला कशी पोरगी असली तर चालते, आपलं होच आहे, आपल्या मुलगी पसंत आहे. पिंट्या दम पकड जरासा, चहा पाणी घेऊ दे, पोरगी येणारच आहे, कुठे जाणार आहे.
चहा अर्धा अर्धा कपच आणला, पार्टीला कंजूस दिसून राहिली मला हे.
नाही हो आबा, कंजूस नाही, हे स्टँडर्ड लोक आहेत. स्टँडर्ड लोकांच्या इथं अर्धा अर्धा कप चहा घ्यायचीच फॅशन असते. का हो बाई, एक प्रश्न विचारू का तुम्हाला? राग नाही येईल का? विचारा ना, विचारा विचारा.
विचारा ना, विचारा विचारा.
तुमच्या भागात ऊस कमी पिकते वाटते.
नाही हो, आपल्या घरीच तर पन्नास एकर ऊसाचा मळा आहे.
नाही, या चहात मला साखरच लागून नाही राहिला म्हणून विचारलं. ओ आबा, मुकाट्यानं प्या चहा. हे स्टँडर्ड लोकांची ती सरेली शुगर झालेली असते, ते असा चहा पित असतात.
वहिनी बोलावा मग आता श्रद्धाले बोलावून घ्या, उशीर होऊन राहिला. कपडे घालाच्या वागती हिच्या घरात अंधार होता वाटते, हे बोलून हिच्या भावाचेच कपडे घालून आली.
नाही हो आबा, फॅशन आहे ते फॅशन. मले पोरगी पसंत आहे बरं. विचारा मग, पोरीले काही प्रश्न असतील तर विचारा तुमचे.
मग पोरी तू फेसबुक आणि इंस्टावर किती वेळ लाईव्ह असतं?
जास्त काही ऑन नसतो मी इंस्टावर, मी फक्त रातचे एक वाजे लोक असतो ऑन, दिवसभर असतो, बाकी टाइम काही मी नसतो मग ऑन त्याच्यावर.
अरे वा, मग तर तू हे फॉलोवर गेलोवर लय मोठे असतील.
फॉलोअर गिलोअरचं काय आहे, ब्ल्यू टिक भेटेल आहे मले, व्हेरीफाईड हाव मी.
मॉडेल जमान्याचे जरा मॉडेलच प्रश्न आहेत हाय की नाही? जरा अलगच वाटू राहिला मला हे प्रश्न उत्तराचा कार्यक्रम. आम्हाला पोरगी पसंत आहे, पोरीले काही पोराले प्रश्न विचारायचे असतील तर विचारू द्या.
मग श्रद्धा, काय आहे तुझे म्हणणं?
पप्पा मला या मुलाला दोन चार प्रश्न विचारू द्या, मग मी सांगतो का आहे तर.
मग विचार, काय अपेक्षा आहे तुया मायाकडून तर सांग मग मले. मले सऱ्या मान्य आहेत, मले तू पसंत आहेस.
माया हो आहे, पण माया दोन चार अपेक्षा आहेत, त्या जर पूर्ण होत असतील तर माई काही नाराजी नाही.
बोंबल मग. अगं श्रद्धा, सांग ना मग तुझं काय अपेक्षा आहे तर माझ्याकडून पूर्ण करीलच मी त्या.
अरे मला मीठ आणि साखरेचा फरक समजत नाही, म्हणून मी स्वयंपाक करणार नाही, आणि माझी नेल पेंट जाते ना म्हणून मी भांडे पण घासणार नाही. माझा दर महिन्याचा काही जास्त खर्च नसतो, मला फक्त पार्लरला जावं लागते, तिथं हजार रुपये लागतात, आणि माझ्या मोबाईलचं रिचार्ज असते. मला दोन जी बी दिवसभर पुरत नाही, मला रोजची पाच जी बी पाहिजे. आणि महिन्यातून मला दोन वेळ फिरायला जायला आवडते आणि हॉटेलमध्ये चार वेळ जेवण करायला जायला आवडते. अशा माया फक्त छोट्या मोठ्या दोन चार अपेक्षा आहेत, त्या जर पूर्ण केल्या तर माझं हो आहे.
काही हरकत नाही, मले मान्य आहे. काहून तर मले पोरगीच भेटून नाही राहिली.
मग वहिनी पोरा पोरगीची तर पसंती झाली, तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा पोराले.
पोराले बी विचारावंच लागेल ना. पोराले काय आहे म्हटलं, काय रुपये पॅकेज पडते, काय रुपये महिना आहे, आणि शेती किती किती आहे, बंगले गिंगले किती बांधेल आहेत आणि गाड्या किती आहेत फिरायले, तेवढं एकदा माहिती झाली म्हणजे मग सोयरीक करायला काही हरकत नाही. हो हो, मला काही जास्त मोठ्या घराची अपेक्षा नाही आहे, मला टू बी एच के असला तरी पण चालेल.
पॅकेज गिकेजचं का आहे, आपल्या नाताले काही पैशाची वाट पाहायचं गरज नाही. वर्षभर हप्त्यानं असते तो, हप्त्यानं असते त्या वावरावाल्याचे इकडे कामाले. हप्ता झाला कीच पैसे भेटतात त्याले. वर्षभर आणि महिनाभर कोण वाट पाहिल पैशाची?
म्हणजे तुमच्या घरी काही नाही का? कामाला जाणारा पोरगा आहे का? आम्हाला असा कामाला जाणारा पोरगा नव्हता पाहिजे. मम्मी मला नको ग असा मुलगा, मला नाही पाहिजे. मला वावरात काम करणारा नाही पाहिजे, मला नोकरीवालाच पाहिजे.
मग मित्रमंडळी, कसा काय वाटला व्हिडिओ? आवडला ना? आवडल्यास नक्कीच लाईक करा बरं आणि शेअर करायला विसरू नका. आणखी हां, दहा वर्षापूर्वी जर तुम्ही आमचा विचार केला असता तर आज ही परिस्थिती आली नसती बरं. आपल्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका.